बांधकाम कामगार योजना काय आहे? बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना शासकीय मदत आणि संरक्षण प्रदान करण्यासाठी ही योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत कामगारांना विविध प्रकारचे लाभ दिले जातात. बांधकाम कामगार योजनेच्या अटी आणि नियम काय आहेत? अर्जदाराने कमीत कमी 90 दिवस बांधकाम क्षेत्रात काम केलेले असावे. अर्जदार हा भारतीय नागरिक असावा. अर्जदाराची वयोमर्यादा 18 ते 60 वर्षादरम्यान असावी. नोंदणी करताना आवश्यक कागदपत्रे प्रदान करणे आवश्यक आहे. कामगाराने नियमितपणे नोंदणीचे नूतनीकरण करणे आवश्यक आहे. बांधकाम कामगार योजनेसाठी अर्जदाराची पात्रता काय? अर्जदार हा 18 ते 60 वर्ष वयाचा असावा. बांधकाम क्षेत्रात काम करणारा असावा. अर्जदाराचे नाव बांधकाम श्रमिक म्हणून नोंदलेले असावे. अर्जदाराकडे वैध कागदपत्रे असावीत. अर्ज कसा आणि कुठे करावा? अर्ज हा ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने करता येतो. ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया श्रम विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. बांधकाम कामगार योजना या अंतर्गत नवीन नोंदणीचा पर्याय निवडा. अर्ज फॉर्ममध्ये वैयक्तिक माहिती म्हणजेच नाव, पत्ता, आधार क्रमांक, बँक खाते याचा तपशील भरावा. आवश्यक कागदपत्रे जसे आधार कार्ड, ओळखपत्र, कामाचे पुरावे हे अपलोड करावीत. फॉर्म सबमिट करून नोंदणी क्रमांक सुरक्षित ठेवावा. ऑफलाईन अर्ज प्रक्रियामध्ये अर्जदार आपल्या जिल्ह्यातील श्रम कार्यालयात जाऊन अर्ज करू शकतो. अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे संलग्न करावीत. अर्ज सादर केल्यावर नोंदणी क्रमांक दिला जाईल. बांधकाम कामगार योजनेचे लाभ. शैक्षणिक सहाय्य, कामगारांच्या मुलांसाठी शैक्षणिक मदत. आरोग्य सहाय्य, कामगार आणि त्यांच्या कुटुंबासाठी आरोग्य विमा. अपघात सहाय्य, अपघात झाल्यास आर्थिक सहाय्य. निवृत्ती वेतन, निवृत्तीनंतर नियमित पेन्शन. गृहबांधणी सहाय्य, स्वतःचे घर बांधण्यासाठी आर्थिक मदत. वैद्यकीय मदत, गंभीर आजारांवर उपचारासाठी आर्थिक सहाय्य. यामध्ये आवश्यक कागदपत्रे खालीलप्रमाणे असावीत. आधार कार्ड, ओळखपत्र म्हणजेच रहिवासी प्रमाणपत्र, नोकरीचे पुरावे म्हणजेच कामगार म्हणून काम केल्याचे सर्टिफिकेट, बँक खाते तपशील तसेच पासपोर्ट आकाराचे फोटो असावीत.
नियमित नूतनीकरण करावे. बांधकाम कामगारांनी योजनेचा लाभ घेण्यासाठी नोंदणी नियमितपणे नूतनीकरण करणे आवश्यक आहे. महत्त्वाची सूचना: अर्ज भरण्याआधी सर्व कागदपत्रांची पूर्तता तपासावी. नोंदणी प्रक्रिया वेळेत पूर्ण करावी, म्हणजे योजनेचा लाभ मिळू शकेल. निष्कर्ष: बांधकाम कामगार योजना बांधकाम कामगारांना आर्थिक आणि सामाजिक स्थैर्य देणारी महत्त्वपूर्ण योजना आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया सोपी असून कामगारांना योजनेचा लाभ मिळण्यासाठी आवश्यक अटी पूर्ण करणे आवश्यक आहे.